नुकतेच महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अपगट सर्वेसर्वा असलेले कैलासवासी अजितदादा पवार यांचे गेल्या 3-4 दिवसांपूर्वी विमान अपघातामध्ये दुर्दैवी दुःखद निधन झाले. या घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्र हादरला. जनतेसह अनेक राजकीय पक्षांच्या वतीने त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यामध्ये पक्षातील काही नेत्यांनी अजितदादा पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्री करण्याचा निर्णय श्रद्धांजली म्हणून घेण्यात आला असे समजते आणि त्याला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी पसंतीच दर्शवली असे म्हणावे लागेल. सुनेत्रा पवार आज आपल्या उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेणार असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यातून खात्रीशीर बोलले जात आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये एक पोकळी निर्माण झाली आहे. ती पोकळी भरून काढण्यासाठी व कार्यकर्त्या आधार देण्यासाठीच म्हणून सुनेत्रा पवार यांना उपमुख्यमंत्री करण्याचे पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी मोठा निर्णय घेतला आहे असे म्हणावे लागेल. Satark Live News साठी वडणगे प्रतिनिधी ज्योतिराम घोडके, वडणगे, तालुका करवीर.